श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि उद्या आहे स्वामी पुण्यतिथी. तर स्वामी पुण्यतिथी म्हटले की आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी एक दिवाळीच म्हणावी लागेल. आणि सगळ्यांनी उद्या सेवा जरूर करायची आहेत. जेवढ्या जमतील तेवढ्या त्या सेवा नक्की करा. आणि ज्यांच्यासाठी म्हणजे अडचण असेल, मासिक धर्म किंवा सुतक असेल, त्यांच्यासाठी पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की त्यांनी काय करायचं आहे अशा वेळी. कारण की तसं झालं की आपला मूड ऑफ होतो, पण कसं असतं बघा, त्या काही गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत, नैसर्गिक आहेत. त्यामुळं आपण एवढं मनाला लावून घ्यायचं नाही. पण आपण जर ठरवलं तर त्या गोष्टीतसुद्धा आपण म्हणजे तशा वेळेतसुद्धा आपण सेवा करू शकतो, जर मनात आपण आणलं तर. म्हणजे सेवा करायला देव म्हणजे देवळातच जावं लागतं किंवा देवाऱ्यासमोर बसावंच लागतं असं काही नाही, किंवा अभिषेकच घालावा लागतो असं काही नसतं. लक्षात ठेवा, आपल्या मनात पाहिजे सेवा करण्याचं. जर आपल्या मनात असलं तर सेवा आपण कशी पण करू शकतो. सुतक असून दे, मासिक धर्म असून दे, काही असू दे, आपण सेवा करू शकतो. तर उद्या कोणकोणती सेवा आपण करू शकतो? सगळ्यात आधी तर उद्या स्वामी प्रकट दिन आहे म्हटल्यावर म्हणजे लवकर उठायचं, सकाळी लवकर उठायचं आणि आंघोळ वगैरे झाली आपली की काय करायचं तर घर स्वच्छ झाडून काढायचं. उंबऱ्याला उद्या हळदीचं लेपन नक्कीच करा तुम्ही. आणि त्यानंतर महाराजांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना पंचामृताचा अभिषेक घाला तुम्ही. आणि त्यानंतर काय करा, गळती लावून ठेवा. गळती लावून ठेवल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुरुष सूक्त तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, किंवा नाही जमलं तर गळती लावून तुम्ही एक वेळा, गळती म्हणजे अभिषेक पात्र मी म्हणत आहे. काय करायचं, तामणामध्ये महाराजांची मूर्ती ठेवायची आणि त्याच्यावर जे अभिषेक पात्र असतं ते ठेवायचं. म्हणजे तुम्हाला चमच्याने असं घालत वाचता येणार नाही, त्याच्यासाठी काय करायचं, ती गळती ठेवायचं, आपोआप अभिषेक होत राहतो आणि तुम्ही वाचू शकता. तुम्ही अकरा वेळा पुरुष सूक्त वाचू शकता, जमत नसेल तर एक वेळा वाचा आणि त्यानंतर श्रीसूक्त एकदा वाचा. आणि कोण कोण आधीपासूनच एकवीस पारायण, अकरा पारायण, सात पारायण स्वामीचरित्र सारामृताची चालू आहेत, तर ज्यांची चालू आहे त्यांचं उद्या उद्यापन असणारच आहे. आणि ज्यांना काहीच म्हणजे करायचं झालं नाही ह्या एकवीस दिवसामध्ये, तर एकवीस दिवसामध्ये किंवा अकरा दिवसामध्ये काहीच झालं नाही करायचं, तर त्यांनी उद्यापासून तुम्ही सेवा करा. सगळं आपल्याला सांभाळत करायचं असतं, लक्षात ठेवा. घर, प्रपंच, मुलं बाळं, परत वर्किंग वुमन असतील तर त्यांना नोकरीसुद्धा सांभाळावी लागते. तर सगळं सांभाळत आपल्याला करायचं असतं. त्यामुळं एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही की बाबा मला काय सेवा झाली नाही काय नाही. आपल्या मनामध्ये इथं महाराज पाहिजेत.
बास. तुम्ही बसता उठता जरी नामस्मरण केलं तरी पण बास आहे. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी धुणं भांडी करताना किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी जरी नामस्मरण केलं तरी खूप आहे. नामस्मरणासारखी कुठली सेवा नाही, लक्षात ठेवा. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं कर्म चांगलं ठेवा, कारण की इकडं भरपूर सेवा करायच्या आणि आपलं कर्म चांगलं नाही, आपली वागणूक चांगली नाही, आपली भावना चांगली नाही, कुणी काही घेतलेलं बघवत नाही किंवा कुणाचं काय चांगलं झालेलं बघवत नाही, त्याला काहीतरी म्हण ह्याला काहीतरी म्हण, अशी भावना असला आणि तुम्ही किती पण सेवा केला तर त्याचा झिरो झिरो किंमत आहे, लक्षात ठेवा. म्हणून सेवा एक वेळ कमी करा, पण तुम्ही काय करा तर व्यवस्थित तुमचं जे वागणूक आहे ती व्यवस्थित ठेवा, कारण की कर्माचा हिशोब हा चुकता करावा लागतो, लक्षात ठेवा. आणि कर्मामध्ये कर्माच्या हिशोबामध्ये महाराज येत नाहीत. तुम्ही किती जरी सेवा केला आणि तुमचं कर्म जर बाद असेल तर त्यात महाराज काही करू शकत नाही, लक्षात ठेवा. कारण की कर्मा कर्मामध्ये महाराज कधीच येत नाहीत. त्यामुळं कर्म आपलं चांगलं ठेवा. तुमचं जे कर्म, आता माझ मी किती पण सेवा करून आणि मी जर चांगली वागत नसेल तर ते मलाच फेडावं लागणार आहे. मग मी महाराजांची किती पण सेवा करून दे, काही उपयोग नाही. त्यामुळं व्यवस्थित वागणं आधी ठेवा, सेवा एक वेळ कमी करा. तर चला आपण सेवेकडे वळूया. तर नक्कीच तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा महाराजांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पुसून घेतल्यानंतर तुमच्याजवळ जर हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावा. महाराजांची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे, लक्षात ठेवा. हिना अत्तर महाराजांच्या मूर्तीला लावा आणि त्यानंतर मग तुम्ही वस्त्र वगैरे घालून महाराजांची छानशी अशी पूजा मांडू शकता. आणि ज्यांच्याकडे सोनचाफ्याचं फूल आहे त्यांनी सोनचाफ्याचं फूल महाराजांना नक्की घाला, कारण ते फूल महाराजांना खूप आवडतं. नसेल तर पिवळ्या कलरचं कोणतंही फूल घातला तरी चालेल. महाराजांना उद्या पिवळं वस्त्र घाला, वस्त्रसुद्धा महाराजांना खूप आवडतं, म्हणजे पिवळा कलरच खूप आवडतो महाराजांना. त्यामुळे पिवळ्या कलरचं वस्त्र घाला, पिवळ्या कलरचं फूल घाला, सोनचाफ्याचं फूल पण आवडतं ते घाला. तसेच नैवेद्यामध्ये पिवळ्या कलरची मिठाई ठेवा किंवा महाराजांना बेसनाचे पदार्थ पण खूप आवडतात बघा, कांदा भजी, परत बेसनचे लाडू, झुणका भाकरी हे असे पदार्थ, घेवड्याच्या शेंगाची भाजी, हे असे पदार्थ महाराजांना खूप आवडतात. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करा. आणि त्यानंतर अकरा माळी जप करा तुम्ही, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी एक दिवसीय पारायण स्वामीचरित्र सारामृताचे उद्या तुम्ही करू शकता. तर ते पारायण कसं करायचं, तुम्हाला शक्य असेल तर एका बैठकीत करा, नसेल शक्य तर तुम्ही थोडं सकाळी आणि थोडं संध्याकाळी जरी वाचला तरी पण चालेल. एकाच बैठकीत वाचावं. ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना काही जमणार नाही. आणि तुम्ही जर एका बैठकीत वाचलं नाही तर महाराज काही तुम्हाला शिक्षा देणार नाहीत. नाही तू का वाचली नाहीस एका बैठकीत, मी तुला शिक्षा करणार, असं काही महाराज म्हणणार नाहीत. महाराज हे भक्तीचे भुकेले आहेत. त्यामुळं सा बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही दिवसभर कधीही वाचू शकता. सकाळी थोडं वाचा, संध्याकाळी थोडं वाचा तरीसुद्धा चालतं. आणि ज्यांना काहीतरी इच्छा आहे, माझं हे व्हायला पाहिजे, माझं ते व्हायला पाहिजे, म्हणजे काय तर संकल्प असतो मा माणसाच्या मनात की काहीतरी इच्छा असते, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी एका बैठकीतच पारायण करायचं आहे. ते कसं करायचं, तर सगळ्यात आधी संकल्प सोडायचा. संकल्प कसा सोडायचा, ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे बघा. तर उजव्या हातामध्ये आपण काय करायचं आहे, थोडं पाणी घ्यायचं आहे आणि आचमन करायचं आहे तीन वेळा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणत तीन वेळा पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्यांदा पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फुलं घ्यायची आणि जी काय आपली इच्छा आहे ती आपण महाराजांसमोर बसून मागायची आणि ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे, माझं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या असं महाराजांच्या समोर म्हणायचं आणि आपण ते पाणी तामणामध्ये सोडायचं, असा संकल्प करायचा. आणि संकल्प सोडल्यानंतर मग तुम्ही सुरुवात करत असताना स्वामीस्तवन वाचायचं, तारक मंत्र एकदा म्हणायचा, एक माळ जप करायची श्री स्वामी समर्थ मंत्राची आणि मग तुम्ही म्हणजे वाचायला स्वामीचरित्र सारामृत चालू करू शकता. आणि ज्यांना म्हणजे कोणतीही इच्छा नाही असं म्हणजे हे न करायचं, आपल्या इच्छेनं पारायण करणं आहे, त्यांनी मग सकाळी थोडं संध्याकाळी थोडं वाचला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्ही उद्या उद्याचा दिवस परत नाही लक्षात ठेवा, वर्षातनं एकदाच दिवस येत असतो हा, त्यामुळं नक्कीच भरपूर सेवा करा. आणि ही सेवा तुम्ही करू शकता, पण तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा दुसरी सेवा करू शकता. तर ती कोणती, तर तुम्ही अन्नदान करू शकता किंवा वस्त्रदान करू शकता. एखादे म्हणजे गरीब लोक असतात बघा, त्यांना तुम्ही वस्त्रदान करू शकता आणि गरीब असतात त्यांना तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता. अन्नदानामध्ये तुम्ही मिठाई वाटू शकता, फळं वाटू शकता. शक्यतो पिवळा कलर महाराजांना आवडतो, त्यामुळे पिवळ्या कलरची मिठाई, फळं, केळं वगैरे वाटला, एक डझन जरी केळं वाटला तरीसुद्धा चालेल. आणि आता उन्हाळा चालू आहे बघा, तर रस्त्यावर जी बसलेली लोकं वगैरे असतात त्यांना एक बॉटल जरी पाण्याची तुम्ही दिला तरी पण तेवढं म्हणजे पाच रुपयाचं दान करा तुम्ही, पण उद्याला काहीतरी करा, कारण ती सुद्धा सेवा खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. ह्या सेवेपेक्षा सुद्धा ती सेवा खूप महत्त्वाची आहे. ही सेवा तर आपल्याला केलीच पाहिजे, पण ह्या सेवेव्यतिरिक्त ती सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तसेच महाराजांची आरती करा तुम्ही, उद्या सकाळी पण करा, संध्याकाळी पण आरती करा. आरतीनंतर नैवेद्य मात्र महाराजांना दाखवा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी रोजच महाराजांचा अभिषेक करत जावा, करून बघा. रोजच महाराजांची आरती करत जावा. महाराजांच्या सेवेत खूप म्हणजे खूप ताकद आहे, ते आपण असं शब्दात वर्णन करू शकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, महाराजांनी सांगितलेलंच आहे. पण कसं असतं, महाराज बघत असतात की आपण जेवढं त्यांच्याकडे लक्ष देऊ तेवढंच ते पण आपल्याकडे लक्ष देणार, लक्षात ठेवा. तुम्ही जर लक्ष नाही दिला तर महाराजसुद्धा म्हणणार ह्याला माझी गरज नाही तर ते मला तर त्याची काय गरज आहे, अशा पद्धतीने असतं. त्यामुळं आपण जेवढं लक्ष देणार, आपण जेवढं म म्हणजे श्रद्धेने भावनेने तुम्ही करणार तेवढंच तुम्हाला ते परत मिळणार, लक्षात ठेवा. महाराज तुमचा एक रुपयासुद्धा ते त्यांच्यावर ठेवून घेत नाहीत किंवा एक तासाची सेवासुद्धा तुमच्याकडून तुमची ते ठेवून घेत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे कोणतंही हे ठेवता निस्वार्थी सेवा तुम्ही करा, तुम्हाला सगळं निस्वार्थीच मिळणार आणि वेळ आल्यावर मिळणार, लक्षात ठेवा. जोपर्यंत तुमची वेळ येत नाही तोपर्यंत काहीही मिळणार नाही. आणि कोणती पण गोष्ट होऊन दे, त्यातनं काहीतरी चांगलं हे होतच असतं. मग ते वाईट होऊन दे, त्यातनं सुद्धा चांगलं होत असतं. पण आपला तेवढा विश्वास पाहिजे. कारण की कसं होतं, एक एकदा मी पण सांगते काहीतरी वाईट झालं की मी पण डगमगते, काय उपयोग आहे करून, आपण एवढं करतो आणि आपल्या संग असं होतं तसं होतं. परत जी मला बघणारी लोकं आहेत ती सुद्धा म्हणतात काय उपयोग आहे, तू एवढी पारायण करते, हे करते, ते करते, तरी पण तुझं म्हणजे आहे तसंच आहे. पण त्यातनं पण आपण म्हणजे आता आज वाईट झाले तर उद्या त्यात नक्कीच काहीतरी चांगलं आपल्यासाठी असणार आहे, म्हणून ते आज वाईट वेळ आलेली असते, लक्षात ठेवा. आपण डगमगायचं नसतं, पण शेवटी आपण माणूस आहे म्हणल्यावर डगमगतोच, सगळीच माणसं डगमगत असतात. तर अशा पद्धतीने उद्या तुम्ही स्वामी पुण्यतिथी, स्वामी प्रकट दिन नक्कीच साजरा करायचा आहे. आणि ज्यांना सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांना सेवा या करता येत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला अभिषेक घालता येत नाही किंवा तुम्हाला कोणताही ग्रंथ हातात घेऊन वाचता येत नाही, पण अभिषेक घालावा किंवा ग्रंथच हातात घ्यावा असं काहीही नसतं. तुमच्या जर मनात असेल सेवा करायची तर काय करायचं, मोबाईलला तुम्ही मंत्रस्तोत्र लावून देऊ शकता. तारक मंत्र असेल किंवा सारामृतची पोथीसुद्धा बघा तुम्ही ती लावून देऊ शकता.
आणि त्याच्याबरोबर ऐकू शकता किंवा म्हणू शकता तुम्ही. परत नामस्मरण करू शकता. ती तीसुद्धा खूप मोठी सेवा आहे. दानधर्म करा, तीसुद्धा खूप मोठी सेवा आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी महाराजांच्या मंदिरात जावा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जावा. काहीतरी म्हणजे दान, आपली दक्षिणा पेटीत टाकून महाराजांचा आशीर्वाद घेऊन, कारण कसं असतं मंदिरातलं पावित्र्य हे वेगळंच असतं, लक्षात ठेवा. ते घरात आपल्या कधीच नसतं. आणि मंदिरातलं पावित्र्यामध्ये कसं असतं, तिथं सूक्ष्म स्वरूपात कसं ना महाराज हे असतात, त्यांचं वास्तव्य असतं. त्यामुळे शक्य असेल तर जाऊन या. ज्यांची अडचण वगैरे त्यांना काय जाता येत नाही, पण ज्यांची अडचण वगैरे नाही त्यांनी जाऊन दर्शन घेऊन या. आणि भरपूर केंद्रामध्ये उद्या स्वामी यागसुद्धा आहे आणि स्वामी याग पण आहे भरपूर केंद्रामध्ये आणि पारायणसुद्धा आहे, स म्हणजे सामूहिक पठण आहे स्वामीचरित्र सारामृताचं. ज्यांना शक्य होईल त्यांनी तिथं जाऊन सेवा करा, कारण सामूहिक सेवेला सुद्धा खूप महत्त्व असतं. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी जावा. ज्यांच्याकडे म्हणजे लांब केंद्र आहेत, मग आम्हाला जाता येत नाही असं असेल तर जाऊ नका, तुम्ही घरातच सेवा करू शकता. जास्तीत जास्त नामस्मरण करा, नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. तर अशी होती माहिती. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.